नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, मागे आपण काही दिवसांपूर्वी एक कलश बैठक बनवली होती, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेलच. ह्या कलश बैठकीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्हाला इच्छा असेल तेव्हा तुम्ही बघू शकता. आता ती कलश बैठक आपण बनवणार नाही, पण ही कलश बैठक केल्यानंतर मग माझ्या असं लक्षात आलं की ह्याच कलश बैठकीचा उपयोग करून आपण आणखी काही बनवू शकतो. आणि त्यामुळे आपण कलशाला महिरप वापरतो, त्याच्यानंतर खाली त्याच्या बेसला एक रांगोळी ठेवतो, बैठक वापरतो. अशा तीन तीन गोष्टी न करता एकाच ह्याच्यामध्ये तीनही गोष्टी जर आपल्याला करता आल्या तर थ्री इन वन ती प्रतिकृती तयार होते. आणि त्यातूनच मी जी आता कलाकृती केलेली आहे ती कलाकृती तुम्हाला खूप आवडली. मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याची इमेज तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तर ही कशी करायची ही बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले होते आणि ते प्र त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून ही बैठक कशी करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला माहिती आहे. त्या मागच्या याला आपण हे सहा नंबरचे मोती वापरले होते, बस हे दोनच वापरले होते. आता आज आपण या सहा नंबरच्या याच्यामध्ये मोत्यामध्ये थोडी भर टाकणार आहे. याच्यामध्ये आपण हे काही पाच नंबरचे मोती तीन शेडमध्ये वापरणार आहे आणि प्लस याच्यामध्ये आपण हे गोल्डन मोती सहा एम एमचे वापरणार आहे. तर आपण ही बैठक जी आहे ह्या बैठकीला मी काय केलं, याला दोन थर आणखी वाढवून घेतले. जी बैठक होती ती इथपर्यंत आपण केलेली होती, इथपर्यंत ती बैठक होती आणि त्याच्यावरती मी हे एक दोन आणि तीन थर वाढवून घेतले. तीन थरानंतर आपण काय करायचे आता, या मधल्या मण्यामध्ये हा जो सेंटरचा मणी आहे याच्यामध्ये मी अकरा मणी घेतले. सगळ्यात वरच्या लेअरला माझे अकरा मणी मी घेतले आहेत आणि त्या अकरा मोत्यामधल्या सहा नंबरच्या मोत्यामध्ये मी नीडल घेऊन आली आहे. त्याच्यानंतर अगदी शॉर्टमध्ये हा व्हिडिओ बनवायचा आहे आणि म्हणून बाकीच्या लेयर्स मी करून घेतल्यात. तुम्ही तुमच्या कलशाच्या मापाने ही डिझाईन बनवू शकता. कलशाचं माप घ्या, माझा कलश जेवढा आहे त्या मापाने मी हे सगळं केलेलं आहे. तुम्ही तुमचं माप घ्या आणि त्या पद्धतीने चेंज करा. आता याच्यामध्ये मी सहा हे खाली जे पिंक मोती आहेत तेच मोती सहा एम एमचे वापरले आहेत. ते सहा मोती मी या ठिकाणी घातलेत. एक गोल्डन मोती घातला आणि त्याच्यानंतर हे ब्राऊन कलरचे चार मोती घातलेत.
आणि हा एक पुन्हा गोल्डन मोती घातला. याच्यातला काही भाग मी या ठिकाणी करून घेतलेला आहे, तो कसा करायचा एवढंच तुम्हाला सांगणार आहे. आणि जेव्हा तुम्ही करायला घ्याल तेव्हा ह्या ब्राऊन मो मोत्याची पूर्ण एक लेवल तयार झाली की त्या लेवलनंतर मधल्या याच्यामध्ये सुई घेऊन यायची आणि त्याच्यानंतर सुरुवात करायची. तर सहा मोती, एक गोल्डन आणि चार ब्राऊन आणि एक पुन्हा गोल्डन. आता काय करायचं, या ठिकाणी हा गोल्डन मोती सोडून द्यायचा आणि खालच्या पाच मोत्यांमधून म्हणजे चार ब्राऊन आणि एका गोल्डन मोत्यामधून असं पाच मोत्यांमधून ही नीडल टाकून घ्यायची. आपण पाच मोत्यांमधून नीडल टाकली. आता पुन्हा तेच करायचे आहे, सहा पुन्हा हे पिंक कलरचे मोती मी घातलेले आहेत, चार आणि दोन सहा. या ठिकाणी मात्र जोड मोत्याचा उपयोग करू नका, खालच्या लेवलमध्ये तुम्ही केला तरी चालेल, कारण या प्रत्येक सिंगल मोत्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण हे असं केलेलं आहे. आता या ठिकाणी मी पुन्हा सहा मोती घालून घेणार आहे. सेम पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे. सहा मोती पिंक कलरचे आणि हे सहा मोती घातल्यानंतर एक गोल्डन, चार ब्राऊन आणि पुन्हा गोल्डन, त्यानंतर एक गोल्डन सोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर या पाच मोत्यांमधून ही नीडल घालून घ्यायची. आता पुन्हा आपल्याला सहा पिंक मोती घालायचे आहेत. असे सहा पिंक मोती आपण घातलेत. सहा पिंक मोती घालून आपल्याला आता हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. हा राऊंड आपला इथे कंप्लीट झाला आहे. आता ही नीडल ह्या टॉपवरच्या एका मोत्यामध्ये मी घेऊन जाणार आहे. हा आपला पूर्ण घेर तयार झाला आहे. आता या गोल्डन मोत्यामध्ये आपण ही नीडल घेऊन जाणार आहे. पहा, हे आपण सहा सहाचे राऊंड आणि एक ही वर लाईन करून घेतली. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी एक लूप तयार करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हे कलशाला बांधता आलं पाहिजे. या गोल्डन मोत्यामधून नीडल टाकून घ्यायची.
आता आता या ठिकाणी आपण पाच मोत्याचा एक लूप करून घेणार आहे, जे ज्याच्यातून आपल्याला धागा बांधायचा आहे. आता पाच मोती घातले आणि एक सहावा मोती घालू आणि त्या या ला पहिल्या मोत्यामधून आपण आता ही नीडल काढून घेणार आहे. बघा, या पहिल्या मोत्यातून नीडल काढायची प्लस या गोल्डन मोत्यातून नीडल काढायची. या ठिकाणी आपण बांधण्यासाठी, कलशाला बांधण्यासाठी एक लूप तयार करून घेतला आहे. या ठिकाणी आपण नंतर काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी दोन पिंक कलरचे मोती घेणार आहे. त्याच्यानंतर मी जो कल हा महिरप के तयार केला याच्यामध्ये मी मध्ये दोनच ब्राऊन मोती मोती वापरले, पण ते थोडंसं कॉम्प्लिकेटेड होईल म्हणून मी आता थोडंसं सुटसुटीत करायचा प्रयत्न करते आहे. तर या ठिकाणी मी या ठि एक छोटासा चार एम एमचा मोती वापरला आहे, मध्ये ब्राऊनच कलरचा पण चार एम एमचा मोती वापरला आहे. का हे पुढे तुम्हाला कळेलच. त्यानंतर पुन्हा दोन पिंक कलरचे मोती वापरले आहे आणि आता ही नीडल आपल्याला ह्या गोल्डन मोत्यातून, ह्या पुढच्या लूपमधल्या, या पुढच्या लाईनमधल्या गोल्डन मोत्यातून ही नीडल आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, अशी गोल्डन मोत्यातून काढून घेतली. पुन्हा आपण आता तीच स्टेप रिपीट करणार आहे. पुन्हा एकदा सांगते, दोन पिंक मोती, एक ब्राऊन मोती, त्याच्यानंतर एक चार एम एमचा मोती, पुन्हा एक ब्राऊन मोती आणि दोन पिंक कलरचे मोती. एवढे मोती आपण या ठिकाणी ओवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये तीन आणि तीन सहा आणि एक सात मोती आहेत. सात मोती घेऊन पुन्हा आपल्याला ह्या गोल्डन कलरच्या मोत्यामधून नीडल काढून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला हा पूर्ण राऊंड कंप्लीट करायचा आहे. आता हा राऊंड मी कंप्लीट करते आणि या ठिकाणी पुन्हा असंच एक लूप करून घ्यायचं आहे. तर ह्या लूपपर्यंत मी करून घेते आणि मग पुढची स्टेप आपण बघूया. म्हणजे आपल्याला आता हा ही ही पाकळी जी तयार झाली ही पाकळी आपल्याला भरायची आहे. ती पाकळी कशी भरायची ती आता आपण पुढच्या स्टेपमध्ये पाहू. आता इथपर्यंत मी हे ओवून घेतलं आहे. हे आपलं पहिलं टोक आणि हे दुसरं टोक. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा या या ठिकाणी जसं लूप केलं त्या ठि तसंच लूप या ठिकाणी करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सहा मण्यापैकी पहिल्या मोत्यामधून नीडल काढून घ्यायची आहे.
बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी सुद्धा एक लूप तयार केला. आता आपण आपल्या डिझाईनला सुरुवात करूया. आता सुरुवात करायला काय करायचं आहे, ह्या गोल्डन मोत्यातून आपण नीडल टाकून घेणार आहे. ह्या गोल्डन मोत्यातून नीडल टाकून घ्यायची. हे लूप सोबतच केलं ना तर थोडं सोपं जातं किंवा तुम्ही नंतरसुद्धा करू शकता. आता मी या ठिकाणी काय केलं, ही नीडल ह्या गोल्डन मोत्यातून घेऊन टाकली आहे. आता इथे काय करायचं आहे ते सांगते. आता आपल्याला ह्या सहा एम एमच्या मोत्यांचं काहीच काम नाही आहे. आता आपण सर्व मोती हे पाच एम एमचे वापरणार आहोत. हे पाच एम एमचे पिंक, त्याच्यानंतर हे थोडे डार्क पिंक आणि हे कम्प्लिटली डार्क, असे तीन कलरचे आपण मोती घेतलेले आहेत. आता काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. आता या गोल्डन मोत्यातून आपण नीडल काढलेली आहे. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी सहा पिंक मोती ओवून घेणार आहे. डार्क पिंक मोती, सहा पिंक मोती मी टाकून घेणार आहे. आता हे पाच एम एमचे मोती घेतलेत आपण. तुम्ही चार एम एमचे घेऊ शकता, पण चार एम एम मोत्यामध्ये तुम्हाला ती मेजरमेंट घ्यायला लागेल, तुम्हाला तुमचं डिसिजन ठरवायला लागेल. मी पाच एम एममध्ये घेते आहे, त्याच्यामुळे मी पाचच एम एमचं तुम्हाला मेजरमेंट सांगते. तुम्ही सहा एम एमचे घेतले तर कदाचित तुम्हाला आणखी मोती कमी घ्यावे लागतील. आता हे इथपर्यंत ह्या गोल्डन मोती मोत्यामधून निडल काढल्यानंतर आपण सहा मोती या ठिकाणी ओवून घेतले आहेत. आता काय करायचं आहे, या ठिकाणी हे जे खाली सहा मोती आहेत या दोन मोत्यांमधून आपल्याला निडल काढून घ्यायची आहे. ह्या दोन मोत्यांमधून मी निडल काढून घेतली आहे. आता ही निडल तुम्ही पुढे नेऊ शकता आणि इथून वर जाऊ शकता किंवा इथून निडल वर नेऊन पुन्हा तुम्ही कामाला सुरुवात करू शकता. आता आता मी वर निडल नेणार आहे, त्या सहाही मोत्यामधून पुन्हा निडल टाकणार आहे आणि नंतर पुढच्या लाईनला सुरुवात करणार आहे. फक्त तुम्ही ज्या मोत्याच्या मध्ये सेंटरला ते फक्त डिस्टर्ब व्हायला नको, त्याच्या तेवढं प्रिकॉशन या ठिकाणी घ्यावं लागतं. या ठिकाणी आपण सहा मोत्यानंतर ह्या पिंक मोत्यातून निडल काढून घेतली आणि दोन पिंक आणि थोडेसे पाच मोती डार्क पिंक म्हणजे असे सात मोती ओवून घेतले. सात मोती ओवल्यानंतर काय करायची, निडल अशी खालून आपण काढून घेऊया मोत्याच्या, म्हणजे आपल्याला वरून निडल टाकायला सोपं जातं. तर आता हे ही निडल वरती मी ह्या सगळ्या सातही मोत्यांमधून घेऊन जाणार आहे. सात मोत्यामधून आपण ही रिव्हर्स निडल घेऊन जायची.
आणि खाली धागा कुठे येतो ते मात्र व्यवस्थित मॅनेज करा. आता या ठिकाणी ही नीडल या पिंक मोत्यातून आपण टाकून घेऊ. पिंक मोत्यातून टाकली. आता आपण एक लाईट पिंक मोती या ठिकाणी ओवून घेणार आहे. दोन हे थोडेसे मधल्या शेडचे म मोती टाकून घेणार आहे. असे तीन मोती टाकलेत आपण आणि तीन मोती टाकून पाच मात्र डार्क पिंक मोती टाकणार आहे. म्हणजे आपण एक मोती वाढवला, आधीच्या लाईनपेक्षा एक मोती वाढवून घेतला. पहिल्या लाईनमध्ये सहा मोती होते, दुसऱ्या ह्याच्यात सात होते आणि तिसऱ्या ह्याच्यात आठ मोती घेतले. आता हे आठ मोती घेतल्यानंतर आता पुन्हा नीडल मी याच्या खालून काढणार आहे, पण या ठिकाणी मात्र मी आता दोन मोती सेंटरला सोडणार आहे. दोन दोघांच्या मध्ये दोन मोती सोडून त्यानंतर पुढच्या मोत्याच्या गॅपमधून ही लाईन काढून घेणार आहे. पहा, या ठिकाणी मी दोन सोडल्यात, का ते तुम्हाला नंतर कळेल. मंडळी, आता घटस्थापना जवळ येते आहे आणि खूप लोक कलशाची स्थापना करतात. देवीची आराधना करण्यासाठी आपल्याकडे कलशाची स्थापना करण्याची प्रथा आहे आणि त्यासाठी हा कलश अतिशय सुंदर दिसतो. त्यानंतर कुठल्या प्रोग्रामसाठी वगैरे किंवा वास्तू पूजा वगैरे असेल तर त्यासाठी सुद्धा हा कलश खूप सुंदर दिसतो. आणि मी जेव्हा म्हणजे माझ्या टेबलवरच खूप दिवसापासून पडलेला आहे, मात्र माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो कलश आवडला आणि त्यांनी आवर्जून मला विचारलं की हे कोणी केलं. तर आता आपण ह्या पिंक मो ब्राऊन मोत्यामध्ये आलेलो आहे. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी दोन पिंक मोती घालून घेणार आहे. दोन पिंक मोती घेणार आहे, त्याच्यानंतर तीन थोडे डार्क पिंक घालणार आहे आणि हा तिसरा शेड आपण या ठिकाणी मात्र चारच मोती घेणार आहे. या ठिकाणी डार्क पिंक कलरचे चार मोती घेणार आहे. मोती किती झालेत ते बघा, तर याच्यामध्ये पाच आणि चार नऊ मोती घेतलेले आहेत आपण, नऊ मोती घेतलेले आहेत. आणि आता ही नीडल याच्या खालून घेऊन या दोन मोत्याच्या गॅपमधून आपण ही नीडल काढून घेणार आहे. का इथून ही नीडल आपण काढून घेतली. आता या ठिकाणी मी पकडून ठेवते आहे आणि ही नीडल आता आपल्याला वरती पास करून घ्यायची आहे. अगदी तसंच करायचं आहे जसं आपण या अगोदर केलेलं आहे, फक्त गॅप मात्र चुकू देऊ नका. गॅप चुकली की ती आपली पूर्ण डिझाईन चुकते.
आता आपल्या ह्या चार लाईन झालेल्या आहेत. आता पुढची लाईन करताना आपल्याला सेम लाईन ह्या चारही लाईन अशाच्या अशा रिपीट करायच्या आहेत. म्हणजे पहिली एवढी येईल लाईन, पाच आणि चार नऊची, आठ सात आणि सहा आणि पाच. तर अशाच पद्धतीने ह्या चारही लाईन मी करून घेते आणि मग पूर्ण पाकळी झाली की तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही एक आपली पाकळी तयार झाली. अशा आपल्याला सेम पद्धतीने आता मी ह्या गोल्डन मोत्यातून निडल काढून घेतली आहे आणि सेम पद्धतीने या सहा सहा सात आठ नऊ आणि नऊ आठ सात सहा अशा पद्धतीने ह्या पाकळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर मी ह्या बाकीच्या पाकळ्या तयार करून घेते आणि मग हे कसं झालं ते तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हा सुंदरसा एक महिरप, त्याच्यानंतर खालची रांगोळी, म्हणजे थ्री इन वन हे तयार झालं आहे. हा कसा आणखी उभा केल्यानंतर कसा दिसतो तो मी दाखवते. तुम्हाला ही माझी कलाकृती कशी वाटली ते नक्की सांगा, लाईक करा आणि जे नवीन असतील त्या त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.